मध्ये जे भोकरदन या तालुक्यात आहे आणि जालना जिल्हा आहे, भोकरदनमध्ये रावसाहेब दानवे नावाचा जो बीजेपीचा मिनिस्टर, एक्स मिनिस्टर आणि या ठिकाणी मनोज जरांगे यांच्या संघटनेचे फॉलोअर्स जास्त आहेत. मागासवर्गीय होण्यासाठी आणि आरक्षण मागण्यासाठी गेल्या दोन तीन वर्षापासून भीक मागणारा मनोज जरांगे याची माणसं जर स्वतःला मागासवर्गीय समजतात, मग या गावामध्ये, ज्या गावामध्ये चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्धांचं बुद्धविहार आहे, त्या बुद्धविहार ही गावाच्या चौकात कसं काय असेल, म्हणून त्या जातीय मानसिकतेतून त्यांनी बुद्धविहाराच्या समोर छत्रपती शिवरायांचा पुतळा विनाकारण ठेवण्याचा आणि ठेवून त्या ठिकाणी जातीवाद माजवण्याचा जो प्रयत्न केला त्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो. पुतळा समोर ठेवलेला आहे, बुद्धविहार आहे आणि बुद्धविहारामध्ये जाताना लोक चपला तिथं ठेवतात आणि त्याची विटंबना होईल हे आम्ही त्यांना तळमळीने आमच्या गावकरी सांगतात. अरे हे सगळे कोणी काय जाती द्वेषातून असलेली माणसं नाही आहेत, यांचं सकाळी का, काबाड कष्ट करणारी माणसं आहेत, शाळा शिकणारी पोरं आहेत, युपीएससी एमपीएससी मध्ये शिक्षण घेणारी पोरं आहेत. यांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम तुमच्या या जात मानसिकतेने केले. तुमच्या या जातीचा आम्ही या ठिकाणी जाहीर धिक्कार करतो. अरे या पोरांनी शिक्षण घेतलं असतं, मंत्री मोठे अधिकारी झाले असते. हे अधिकारी होतात ते तुमच्या डोक्यात झुमतं, तुमच्या डोळ्यात झुमतं ते, कारण हे पोरं जर का अधिकारी झाले, मोठे शिक्षण करून मंत्री झाले, मिनिस्टर झाले तर त्यांच्या सामने तुम्हाला झुकावं लागेल. म्हणून तुमच्या जात जातीय मानसिक तुम्ही यांना रोखण्यासाठी तुम्ही हे षडयंत्र केलेले आहे. तुमच्या या षडयंत्राचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. काय चुकी आहे लोकांची? ते छत्रपती शिवरायांना पण मानतात आणि बाबासाहेब आंबेडकरांना पण मानतात. तुम्ही जर दोन फूट दहा फूट पुतळा पाठी ठेवला असता तर काय झालं असतं? तिथला पोलीस अधिकारी जो धोंड नावाचा पोलीस अधिकारी आहे, पी I, त्याने या माझ्या आयांवरती, हे म्हातारी आई आमची, नव्वद वर्षाची महिलेवरती दरोडा घातला. अरे तुम्ही आमच्या इथे येऊन परवानगी नसताना पुतळ्याला रात्रीच्या अंधारात लावतात, लाईट बंद करतात, लोकांच्या घरावरती दगड मारतात. किती सहन करायचं आम्ही? आणि स्वतःला मागासवर्गीय समजणारे मनोज जरांगे आणि तो कोण आहे तो दानवे, तुम्हाला सांगतो, आमच्या पोरांच्या आयुष्य जर तुम्ही बर्बाद करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
निवडणुकीला घुसून नाही देणार.
दिवाळी दिवाळीच्या निमित्त लोक इथं होते, अहो जे माणसं इथं नाही आहेत, जे पोरं या ठिकाणी नाही आहेत त्या लोकांचे तुम्ही नावं घेता. या पोलीस अधिकाऱ्याला एवढी अक्कल नाहीये, तू सीडीआर चेक का नाही केला की ही पोरं आता इथं आहेत की नाही? आणि मुद्दे मला सहज पकडलं, पंचनामा केलाय का? तुमच्याकडे पंचनामा नाही, तुमच्याकडे आरोपी जे इथं नसताना त्यांचे तुम्ही नावं घेताय. धोंड, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही ज्या पद्धतीने जातीय मानसिकतून आमच्या बांधवांवर अन्याय अत्याचार केला, तुम्हाला आम्ही काय सोडणार नाही. हे आंदोलन फक्त काय आता या गावापुरतं राहिलेलं नाहीये.
आम्ही आंदोलन आझाद मैदानामध्ये घेऊन जाऊ. भीमराज सेनेच्या वतीने एक पंधरा दिवसामध्ये जर का याच्यावरती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल नाही घेतली तर आम्ही आझाद मैदानात बसून हे आंदोलन पुढे नेऊ. कारण बाबासाहेबांची लेकरे काही कमजोर नाही आहे. आम्ही कायद्याला मानणारी माणसं आहे. मारायचं असतं ना तर आम्ही घरात बसून मारू शकलो असतो, पण आम्ही मारत नाही, कारण आम्ही कायद्याचा वापर करतो आणि कायद्यानुसार आणि लोकशाही मार्गानेच तुम्हाला आम्ही उत्तर देऊ. तुम्ही तुमची जी ही सत्ता आहे ना, ही शासनाची सत्ता किंवा निवडणुकीची सत्ता, एक लक्षात ठेवा, आमच्याकडे जनसत्ता आहे आणि ही भीमसत्ता, भीमाचे सैनिक जर एकत्र झाले ना मग तेव्हा तुम्हाला कळेल की आमची ताकद काय. आम्ही ऐकून घेतो याचा तुम्ही एकदम हे हे करू नका की गावामध्ये पंचवीस घरं आहेत, दोन चार घरं आहेत, तुम्ही माराल, हल्ला करायला निघून जाल. आता आम्ही कदापि शांत बसणार नाही. पुढचं आंदोलन भीमराज सेनेच्या वतीनं आम्ही आझाद मैदानात घेऊन जाऊ. जय भीम, नमो. चल चल, काय टेन्शन नाही घेणार. चल चल चल.
पप्पाला घेऊन येणार आम्ही घरी. आले ना पप्पा अजून घरी? पप्पा घरी नाही आले, आता येणार पप्पा घरी.
ते अजून नाही आलंय.
इतके दिवस नसते लागले, परंतु बरेच दिवस झाले.
ते म्हणजे जामीन ते वकील आहेत ना त्यांना.
एक वर्ष होत आलं ना, तर जानेवारी एकोणीस तारीख, ते आता नोव्हेंबर आला ना, हा एक दोन दहा महिने झाले.
वेरा चावी आहे.
बिहारात जाऊ ना आपण.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत.
आहे ना, ते डायरेक्ट सांगतात की आमचं मर मराठा समाजाचं आमचं चांगलं आहे बा, आमचा काही वा वाद नाही,
हा,
हा, असं मेसेज टाकला.
वाईटपणा नाही, असं पुरे सांगतंय.
हा,
तेच आहे, तेच आहे, त्याच्यामुळे फायदा उचलतात.
ह्या दलालांमुळेच प्रॉब्लेम आहे.
हा, आणि हे डायरेक्ट आहे ना, हे आम आमचं म्हणणं होतं, आमचं एवढे मुलं शिकायला जायला, एवढे गावात कोणाला माहिती नाही.
आणि त्या दलाला आहे ना पैसे नाव टाकले.
हम्म.
तुमच्यासारख्याला वाटतं की हा यांचं चांगलं आहे,
आम्हाला असं वाटतं की आमच्यांनाच नाव लिहून दिले, पण
चांगलं आहे, चांगलं आहे.
की हे काही पण सांगतोय बळच.
आमचे दोन तीन जण आहे ना, त्यांनाच नाव लिहून गेले.
हम्म.
हा, त्यामुळे त्यांना डिटेल्स माहीत पडले सगळ्यांचे.
सगळ्यांची नावं घरातल्या
कोण काय शिकतोय बरोबर.
त्यांनी काय ते काही नाव ना चुकून टाकलेले, म्हणजे त्यांनी
हा,
बघा मागे.
मतदान यादीतून नाव घेतले.
अच्छा.
हम्म.
सरपंच पण म्हणतो त्या दानव्याला की साहेब तुम्हाला मतदान नाही करत हे लोक, यायला काय तुम्ही बरं पाहता.
हम्म.
सरपंच स्वतः असा बोलला.
आणि मॅडम जे टोपण आहेत ना त्यांना समजा माहित नाही, जे टोपण आहे तेच त्यांनी टाकले आरोपी फरार मध्ये.
हा हा हा, ते म हा हा
आणि जे समजा ओरिजिनल नाव आहे ना त्यांना माहित नाही ना.
हा.
यादीत नाव घेतले ना बाई कोणीच नाही तुझं ना आपले. आपलं कोणतं ते पोलीस लोक आहे ना, मराठा आहे ना, टाकले ना पोलीस आहे त्याची नावं आपल्या यादी तयार करून याच्या मतदान यादीतून.
आमच्यावर चांगले संस्कार होत आहेत. शिक्षण, प्रशासकीय आणि माणुसकीचे हक्क मिळत आहेत. इतकेच नव्हे तर महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा सद्धम्म लाभला आहे, जो सुरुवातीला सुखकारक, मध्यम सुखकारक आणि शेवटीही सुखकारक आहे. अशा सद्धम्माचे जीवनभर अनुसरण करून आपण दिलेल्या बावीस प्रतिज्ञांचे पालन करणे, लोभ, द्वेष आणि मोहादी विकारांपासून अलिप्त राहून आपले कधीही न फेडता येणारे ऋण आणि सामाजिक जबाबदारी यांची जाणीव ठेवून स्वहिताबरोबर बहुजन हिताय, बहुजन सुखाय कार्य करीत जीवन चालवण्याचे पवित्र कर्तव्य पार पाडणे यासाठी मी प्रतिज्ञाबद्ध आणि प्रयत्नशील आहे. नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम, जय भारत.
ते बोलतात दोन तीन तारखेला. मग हे लोकल लेवल होतं, पुढच्या वेळेस आपण सगळे करू.
पण नाही करते.
फोन दे, फोन दे, बस झालं, फोन दे.
नाही, काही असू दे. फोन दे.